आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
हेच नामकरण कायम राहावं यासाठी आज ही बैठक अ, आयोजित केलेली आहे. या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय म्हणजे शिवाजी विद्यापीठ हे नामकरण शिवाजी विद्यापीठाच्या स्थापनेपूर्वीच निश्चित झालेलं आहे. यासाठी अत्यंत विचारपूर्वक हे नाव अ, आणि घेतलेलं आहे, कारण तत्कालीन यासाठी एक समिती नेमली होती, त्याचं चिकित्सा समिती. त्यांनी यशवंतराव चव्हाण साहेब त्यावेळचे मुख्यमंत्री यांच्यासमोर एक निवाडा गे- केला गेला की या विद्यापीठाचं नाव शिवाजी विद्यापीठ ठेवावं. त्यावेळी पण अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं नामकरण द्यावं, परंतु यशवंतराव चव्हाणांनी स्पष्ट सांगितलं, जर शिवाजी विद्यापीठ नाव दिलं तर सी एस एम विद्यापीठ होणार आहे. अशा पद्धतीचं त्यांनी बडोदा विद्यापीठाचं उदाहरण दिलं, मुंबईतल्या विद्यापीठाचं दिलं, आपल्या कोल्हापूरचं छत्रपती प्रेमलाराजे रुग्णालय आज सर्वजण आपण सी पी आर म्हणतोय. आता हे छत्रपती शिवाजी अ, महाराज हे आमच्या स- स्वभावा सर्वांचे दैवत आहेत, परंतु शिवाजी या नावामध्ये एकही उल्लेख होत नाही. कारण इतिहासकार जे डॉक्टर बाळकृष्णांची इच्छा होती विद्यापीठ व्हावं, त्यांनी शिवाजी the great, Shahu महाराजांनी सुद्धा शिवाजी टेक्निकल, शिवाजी मंदिर, शिवाजी या नावात आदरप्राप्त शब्द असल्यामुळं आम तुम्हा आम्हा सर्वांची नाळ सर्वसामान्य माझं विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ हे जुळलं असल्यामुळं कदापिही नाव या विद्यापीठाचं नाव बदल दिलं जाणार नाही. यासाठी याची व्यापक बैठक झालेली आहे.
नेमका बैठकीत आता काय निर्णय झालेला आहे, काय तुमची भूमिका असणार आहे? कारण यासाठी मोर्चा देखील निघणार आहे.
आज एक बाकीच्यांचं त्यांनी कोणत्या हेतूनं मोर्चा काढलाय आम्हाला माहिती नाही आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की ज्यावेळा छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी कोरटकर सोलापूरकरांना दिली त्यावेळी यांची चिळीमिळी गप्प का होती? त्यावेळी तुम्ही ते- त्यांचा निषेध करा ना. जर तुमची छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल भावना चांगली असू शकते आणि जर खरोखर असती तर तुम्ही या कोलटकर आणि सोलापूरकरचा निषेध केला असेल. त्यामुळं असल्या बेवडी प्रेमाला आम्ही भुलवून घेणार नाही. आणि कोल्हापूरचे आम्ही भूमिपुत्र, ज्यांनी जमीन दिलेली आहे, ज्यांनी रुपया रुपया कुपन काढून याला श्रमदानात नाही विद्यापीठ उभा केले आहे, त्यांचे आम्ही वारसदार आहोत. कदापि कोल्हापूरकर शि- शिवाजी विद्यापीठाचं नाव बदलू देणार नाही आहेत.
अशा प्रकारे याला विरोध करणार आहे कारण
त्या विरोधाला विरोध करायची गरज नाही. नव्याण्णव टक्के कोल्हापूरकर ह्या मागणी जे आहेत, कोल्हापूरच्या बाहेरचे लोक जर इथं आम्हाला असं छानपण शिकवत असेल तर कोल्हापूरकर ऐकणार नाही, कारण कोल्हापूरकर हे सुज्ञ आणि मराठ्यांची राजधानी आहे आणि शिवाजी महाराजांचं प्रेम इथे नसानसात आहे. त्यामुळं विद्यापीठ बदलायचं किंवा त्यानं काय केलं हे केल्यापेक्षा आम्ही अ, या- यानंतर एक निवेदन देऊन आमची भूमिका स्पष्ट करणार आहे. कारण दोन हजार एकोणीसला असं प्रश्न आला होता, त्यावेळी त्यांना नमतं घ्यायला लागलेलं आहे. आजही तसंच करायला त्यांना लागणार आहे.